आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
माझे आजोबा ब्रिटिशांविरुद्ध लढले आणि आज मी ते उपोषणाला बसलोय, ते जनतेसाठी बसलोय. आज मी कोणाविरुद्ध लढतोय तर इथल्या स्थानिक प्रशासनाविरोधात. का लढतोय तर आमच्या मूलभूत हक्कांसाठी लढतोय, आमच्या सुविधांसाठी लढतोय. मी इथे व्यक्तिगत स्वार्थासाठी येऊन बसलेलो नाहीये. मी इथलं पुढच्या पिढीसाठी काहीतरी चांगलं करून जावं या उद्देशाने मी इथे बसलेलो आहे. गेले दहा तास मी इथे महाडच्या शिवाजी चौकामध्ये उपोषणाला बसलेलो आहे. आज आम्ही कोकण रेल्वे आमच्या दारात यावी या एका रास्त मागणीसाठी, एका आमच्या हक्काच्या मागणीसाठी मी इथे उपोषणाला बसलेलो आहे. दहा तास उलटूनही एकही कुठला प्रशासनाचा अधिकारी किंवा एकही कोणता लोकप्रतिनिधी आमची ही दखल घ्यायला आलेला नाहीये. मला जणू असं वाटतंय की ही माझी मागणी ही माझ्या स्वतःसाठी आहे. मी इथे जो आज उपोषणाला बसलेलो आहे हे महाडकरांच्या न्याय्य हक्कासाठी बसलेलो आहे. जो आमचा हक्क आहे त्याच्या लढ्यासाठी मी बसलेलो आहे. आणि असं असताना सुद्धा अशी दुटप्पीपणाची वागणूक, अशी भावना आमच्याबद्दल ही आज गेले दहा तास मी उपोषणाला बसून सुद्धा प्रशासनाने न घेता आम्हाला ती भावना आमच्यात अशी निर्माण झालेली आहे की जर मग प्रशासन आमची दखल घेत नाही तर मी एक कोणाच्या तालावर नाचते. माझा हा जाहीर आरोप आहे. आज आमच्या इथे महाड शहरामध्ये रेल्वे नाहीये, रेल्वे सुविधा नाहीये. फक्त सांगायला आमचं महाड शहर हे जागतिक लेवलचं किंवा जगामध्ये प्रसिद्ध असलेलं शहर आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला, ज्या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवरायांनी इथे लढाया केल्या, अशा पावनभूमीचं फक्त आम्ही नाव घेतो, पण बाकी प्रत्यक्षात काय तर इथले प्रशासन फक्त आपली आपले पॉकेट भर, आपले आपले तिजोरे आपल्या तिजोरे भरण्याचं काम करत असतात. यांना जनतेच्या कुठल्याही दुखण्याशी, त्यांच्या त्यांच्या प्रॉब्लेमशी काही देणं घेणं नाहीये. आज दहा तास उलटून सुद्धा इथं कुठलाही अधिकारी साधं बघायला पण आलेला नाहीये. याच्यातून त्यांच्यातली निष्क्रियता समजते, याच्यातलं ते कोणाच्या दावणीला बांधून ठेवले यांना ते समजते. पण जरी मला कुठलाही प्रशासनाने जरी मला सहकार्य नाही केलं तरी आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून हा लढा कायमचा चालू ठेवू आणि भविष्यामध्ये की आम्ही या प्रशासनाला एक नासूर बनून राहू. आज जो भ्रष्टाचार चालू आहे इथं बघत आहात, महाड शहरामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे, पण तो भ्रष्टाचाराविरुद्ध कोणीही बोलायला तयार नाही. तो विडा आम्ही उचललाय, आमच्या पक्षाने उचललाय आणि तो आम्ही शेवटपर्यंत भरून ठेवू.
विषय कसा आहे, आमचा जो आमचे जे आज महाड शहर अध्यक्ष पराग वडके राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे महाडमध्ये रेल्वे जंक्शन व्हावा, रेल्वेचा थांबा व्हावा यासाठी त्यांची ही जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. ती अद्याप कुठंतरी चुक म्हणजे चुकीची मला वाटत नाही. पण आज जर तालुक्याचा विषय आपण घेतला तर महाड आणि पोलादपूर तालुका रेल म्हणजे आज वीरमध्ये रेल्वेचा थांबा आहे, पण महाड आणि पोलादपूर तालुक्यातील लोकांना वीर या ठिकाणी पंधरा किलोमीटर प्रवास करून जावा लागत आहे. आज जी मागणी त्यांनी घेतलंय ते महाड पोलादपूर तालुक्याच्या नागरिकांच्या हिताची मागणी घेतलेली आहे आणि शासनाने ही मागणी जी आमची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आहे, आमचे नेते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब, आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांच्या माध्यमातून जो काम चालू आहे संपूर्ण रायगड जिल्ह्यात तो चांगला काम चालू आहे. आज जर आम-, आमचे शहराध्यक्ष जर बसलेले आहेत की बाबा महाडमध्ये जंक्शन व्हावा तिथं काय चुकीचं आहे? अद्याप काही चुकीचं नाही. शासनाने जर लक्ष दिलं नाही तर महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये हा तर उपोषण चालू आहे, उग्र आंदोलन शासनाला बघायला भेटत.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.